तर नमस्कार मंडळी, मी आले होते माझ्या चुलत भावाच्या शेतात आणि माझ्या वडिलांचं शेत आणि त्यांचं शेत शेजारी शेजारी आहे आणि आमचंही शेत त्यांच्या शेजारी आहे. तर त्यांनी मेथीची भाजी टाकली होती माझ्या चुलत भावाने. आणि हे पहा, तुम्ही पाठीमागे माझ्या पाहू शकता की एक चाळीस एक किलो मेथीची भाजी असेल, पण ही भाजी उपटायला येऊनही पावसामुळे ती मेलेली आहे आणि पूर्ण पिवळी पडलेली आहे. तर मंडळी पहा की शेतकऱ्याला ऊन, वारं, पाऊस ह्या सगळ्या सीझनमध्ये काम करावं लागतं आणि एवढं काम करूनही त्यांच्या हाती जर एक रुपयाही लागत नसेल तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तर मंडळी पहा की तुम्ही शेतकऱ्याचा माल घ्यायला जाता, तिथं दहा रुपयाची वस्तू तुम्ही पाच रुपयाला मागता आणि शेतकऱ्याची ती नाशवंत गोष्ट असल्यामुळे, वस्तू असल्यामुळं शेतकरी ती वस्तू देऊन टाकतो. आणि तसे तुम्ही जर मॉलमध्ये गेले तर मॉलमध्ये तुम्हाला दोन रुपयेही कमी कुणी कमी करत नाही. तर फक्त माझी तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती आहे की शेतकऱ्याचा मालाचा विचार करून, त्यांच्या कष्टाचा विचार करून ती वस्तू मागत जा. तर धन्यवाद. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.